पुढील होणारा सामना दोन षटकांचा असेल, याची दक्षता घ्या. आपण वळूयात सत्कार समारंभाकडे, जिथे बत्तीस शिराळातील एक डॅशिंग व्यक्तिमत्व संतोषजी शिरसट साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि या पनुमरे वारुण परिसरातील पैलवान आनंददादा पाटील यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान सत्कार केला जात आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करून घ्यायचा आहे. तसेच संतोष शिरसट भाऊ यांच्या समवेत बत्तीस शिराळा स्पोर्ट्स असोसिएशनचे नियोजन प्रमुख महेशदादा भोसले यांचं देखील या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मोतीराम चषक दोन हजार चोवीस मध्ये आपल्या सर्वांचे मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसेच योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या संघाचे ऑडिटर पोलाड सागर बनसोडे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत. पहिला चेंडू पहिला चेंडू दिलाय कव्हरच्या डोक्यावरून, हा येतोय हाय हँडसम षटकार. मिळतील धावा सहा सहा सहा. सन्माननीय सुनील दादा पाटील यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. दुसरा चेंडू क्षेत्ररक्षक तैनात लॉंग ऑनला एकेरी धावेवर समाधान मानावं लागेल. दोन चेंडू आणि सात धावा धावसंख्येवर आतापर्यंतचा खेळ. दोन षटकांचा हा सामना सुरेख अशी सुरुवात म्हणावा लागेल. कॅचडीचा कॉल आहे, क्षेत्ररक्षक तैनात आणि पहिला धक्का, पहिला हादरा लागतोय बी सी सी स्पोर्ट्स भैरववाडी संघाला. मागच्या मॅचचा हिरो संदीप यायचा आहे. संतोषजी शिरसट साहेब यांना विनंती करतो की आपल्या शुभहस्ते संदीप याला मॅन ऑफ the match हा पुरस्कार आपण द्यावा. तसेच बत्तीस शिरा शिरशी गावातून बिलॉंग करणारे विवेकदादा साठे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालंय. त्यांचं देखील या मोतीराम चषक दोन हजार चोवीसमध्ये मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. बत्तीस शिराळा प्रीमियर लीगमध्ये एच डी लायन्स हा संघ संतोषदादा शिरसट यांच्या मालकीचा संघ आहे. कुलेश भाऊ तरे त्यांचे को ओनर आहेत एच डी लायन्सचे. पुन्हा एकदा पुढे येऊन सरसावून मारण्याचा प्रयत्न, पुन्हा डीप एक्स्ट्रा कव्हरच्या डोक्यावरून चेंडूला पाठवलाय आर पार परार सीमारेषे पार चौकार.
चालू असलेला सामना बक्षीस पात्र फेरी. पंचांचा इशारा येतोय व्हाईट बॉल. या व्हाईट नंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये बारा. सुस्थितीमध्ये जाऊन पोहोचलाय संघ. पुढे येऊन पुन्हा एकदा सरसावून मारण्याचा प्रयत्न. लॉंग ऑफला खेळाडू तैनात आहे. एकेरीला दुहेरीत कन्वर्ट करण्याचा प्रयत्न. काय सुरेख running between the wicket पाहायला मिळते आपल्याला. एका बाजूला पाहिलं तर फोर्टी प्लस खेळाडू, दुसऱ्या बाजूला देखील एक दांडगा अनुभव. अनुभवांचा कमी नाही बी सी सी स्पोर्ट्स भैरववाडी संघामध्ये अनुभवांचा भरणा आहे. पुन्हा एकदा घोषांकी क्षेत्रात एकेरी धाव. या एकेरी धावेनिशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते पंधरा या आकड्यावर. एक षटक समाप्त, पंधरा धावा धावसंख्येवर लागलेत. सुरेख अशी सुरुवात म्हणता ये म्हणता येईल बी सी सी स्पोर्ट्स भैरववाडी संघाला. पहा काय सुरेख असं देखणं नियोजन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मा मान्यवरांची मांदियाळी देखील आपल्याला व्यासपीठावर पाहायला मिळते. आपल्या गावावरचं प्रेम सगळ्यांच्या मनामध्ये पाहायला मिळते. जरी बत्तीस शिराळा असोसिएशनमध्ये खेळत असू तरी स्वराज्य बत्तीस शिराळा असोसिएशनमधील आमच्या गावची टीम आहे आणि आम्ही तिला सपोर्ट करणार. हा आहे खेळाडू वृत्ती, ही आहे खेळाडू वृत्ती. पाहिलं तर व्यासपीठावर पाहिलं तर बत्तीस शिराळामधील अनेक नामवंत खेळाडू आपल्याला या व्यासपीठावर पाहायला मिळतात. सागर बनसोडे असतील, महेश भोसले असतील, नेताजी ढेरे असतील, धनाजी दादा असतील, सागर दादा असतील, यांच्यासारखे स्टार कास्ट बत्तीस शिराळामधील खास आपल्या गावावरील प्रेमाखातीर आणि आपल्या मित्रांच्या प्रेमाखातीर या ठिकाणी या मोतीराम चषक दोन हजार तेवीस चोवीसला भेट देण्यासाठी खास आवर्जून या ठिकाणी आल्यात. त्याबद्दल सर्वांचे मनापासून हार्दिक हार्दिक आभार. बाजीरावाचा पुढचा चेंडू पंचांचा इथं इथं it's a white ball. भर उन्हामध्ये पंचांना कुठेतरी पिसारा फुलवायला लावतोय गोलंदाज. आतापर्यंत पाहिलं तर सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळाली होती पहिल्या दोन मॅच मध्ये धनाजी यांच्याकडून.
चौकार, पंचांचा इशारा येतोय. चौकार, चार धावा. या चार धावेची संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते एकवीस या आकड्यावर. आतापर्यंत पाहिलं तर विजय मामा एक सुरेख असा फलंदाज पाहायला मिळतोय बी सी सी स्पोर्ट्स संघाकडून. यानंतर होणारा सामना the great Shivray sports Sayyadwadi विपक्ष गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे. पुन्हा एकदा दुसरा बॅक टू बॅक दुसरा चौकार विजय मामा यांच्या बॅटमधून पाहायला मिळतोय. चला गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे आणि the great Shivray sports Sayyadwadi नाणेफेकीच्या कॉलसाठी यायचं आहे. एन सी सी स्पोर्ट्स करुंगलीच्या सर्व खेळाडूंचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्यांचं देखील मनाच्या अंतकरणापासून या मोतीराम चषक दोन हजार चोवीसमध्ये मनाच्या अंतकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण देखील थोड्याच वेळात एन सी सी स्पोर्ट्स करुंगली या संघाला इन ॲक्शनमध्ये पाहणार आहोत.
काहीच नाही हो.
व्हाईट बॉलचा इशारा पुन्हा एकदा पंचांना भर उन्हामध्ये पिसारा फुलवायला लावताय फलंदाज.
काहीच नाही दिलं.
सव्वीस धावा धावसंख्येवर आतापर्यंत पाहिलं तर पहिल्या दोन मॅचमध्ये बाजीराव याने सुरेख अशी गोलंदाजी केली होती. आता मात्र कुठेतरी फंबल होताना पाहायला मिळतोय. चला जरा स्पीडअप घ्यायचा आहे, पंच लक्ष असू द्या, कारण पाहिलं तर अजून आपल्याला दोन गट क्लिअर करायच्यात. चला the great Shivray sports Sayyadwadi संघाचे कर्णधार करण दिंडे, आपला आमचा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर लगेच यायचंय करण. दोन षटकांचा हा सामना आहे, सामना कधीही संपू शकतो, त्यामुळे एक इनिंग तशी बाकी आहे, त्यामुळे लगेच यायचं आहे. इनिंग ब्रेकमध्ये केला जाईल टॉस. अठ्ठावीस धावा धावसंख्येवर पाहिलं तर या आधीच्या सामन्यामध्ये देखील वाकाईवाडी संघाने अठ्ठावीस धावा केल्या होत्या.
विजय मामा यांच्या बॅटमधून येतोय लॉंग ऑनच्या मस्तकवर दस्तक देऊन हा येतोय हाय हँडसम षटकार. डब्बे में डब्बा, डब्बे में केक आणि हा येतोय विजय मामाच्या बॅटमधून खणखणीत षटकार. कुठना देख तमाशा देख, शॉट नव्हता मात्र हा येतोय षटकार. चेंडू शेवटचा चेंडू शिल्लक आहे अजून देखील या पहिल्या इनिंग मधील बक्षीस पात्र सामना. कोणता संघ जिंकेल, जो संघ हा सामना जिंकेल तो संघ बक्षिसात जाईल. टॉप थ्री मध्ये हा संघ नक्कीच दाखल होईल, जो संघ जिंकेल तो. चला या मिड मिड इनिंग दरम्यान आपण वळूयात सत्कार समारंभाकडे. चला वळूयात सत्कार समारंभाकडे, जिथे एच डी लायन्स बत्तीस शिराळातील एक नामवंत डॅशिंग व्यक्तिमत्व संतोषदादा शिरसाट यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. संतोषभाऊ शिरसाट एच डी लायन्सचे संघ मालक आहेत, त्यांचा यथोचित या ठिकाणी सन्मान केला जात आहे. आपल्या मित्रांवरील प्रेम आणि त्या प्रेमाखातीर आज या मोतीराम चषक दोन हजार चोवीसला भेट दिल्याबद्दल सर आपले मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम. आलेल्या मान्यवरांचा मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला लगेच भैरववाडी संघ आपण क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. तदनंतर त्यांच्या समवेत बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशनचे नियोजन नियोजक सन्माननीय महेशदादा भोसले यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. त्यांचा देखील मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. एक स्टार क्रिकेटर आहेत, भैरवनाथ स्पोर्ट्स शिर्शी या संघाचं नेतृत्व अनेक वर्ष त्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं. एक उत्तम लीडर त्यांच्यामध्ये लपलेला आहे. तदनंतर बत्तीस शिराळामधील योद्धा इलेव्हन पनुमरे वारुण या संघाचा हार्ड हिटर, ज्याला पोलार्ड या नावाने त्यांच्या संघामध्ये ओळखलं जातं, योद्धा इलेव्हनचा Gill, Chris Gayle, Jersey number त्याचा देखील पाहिलं तर ट्रिपल तिररा जर्सी नंबर आहे. असा सागरजी बनसोडे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे. सागरदादा बनसोडे यायचे.
Chris Gayle jersey number triple तिरा जसा युनिव्हर्सल बॉस असो युनि इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये, तसेच आपल्या बत्तीस शिरामधील क्रिस गेल सागर बनसोडे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे.
हे रघु, सचिन पाटील.
सर्व बत्तीस शिरातील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते. याच दरम्यान दीपकदादा भाष्टे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे, त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. दीपकदादा भाष्टे यायचे.
काय विजय विजय
प्रकाशदादा भाष्टे यांचे बंधू दीपकदादा भाष्टे यांचा देखील या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे.
गेलेलास का?
शंकरदादा मोहिते यांच्या संघातील हा खेळाडू आहे प्रकाशदादा भाष्टे यांचे बंधू दीपकदादा भाष्टे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जात आहे.
घेतलाय का नंबर?
चला वळूयात मॅचच्या दिशेने, जिथे मॅच रंगतदार आहे. बारा चेंडू छत्तीस धावांची आवश्यकता आणि बत्तीस शिरातील सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते पुढील मॅचचा टॉस करण्यात यावा.
अजित आल्याशिवाय ना अजितला पाठवा.
चला मामा गोलंदाजी मार्कवर, विजय उर्फ मामा गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळत आहेत. मॅच रंगतदार आहे, बक्षीस पात्र फेरी आहे. जो संघ जिंकेल तो संघ थेट टॉप थ्री मध्ये आपली जागा पक्की करेल. बारा चेंडू छत्तीस धावांची गरज. प्रत्येक चेंडूवर तीन धावा करणे गरजेचे आहे. बारा चेंडू आणि छत्तीस धावांची आवश्यकता आहे. आता समीकरण नव्याने मांडूयात. अकरा चेंडू आणि पस्तीस धावांची गरज. जोपर्यंत महेश डफळे फलंदाजीला आहे तोपर्यंत आशा पल्लवित असतील. मात्र गोलंदाज देखील तितक्या ताकदीचा विजय उर्फ मामा आपल्याला पाहायला मिळतोय. कुठेतरी गफलत करतोय, पंचांना पिसारा फुलवायची संधी. व्हाईट बॉल येतोय. गोल्डन चॅलेंजर्स जसा या सामन्यातील शेवटचा चेंडू पडेल तसा आपण लगेच क्षेत्ररक्षण सजवायचं आहे. घोषांकी क्षेत्रात एक धाव येते.
पंचांचा निर्णय हा अंतिम निर्णय असेल, सर्व खेळाडूंनी लक्ष द्या. कारण पाहिलं तर क्रिकेटच्या मैदानावर ज्या ज्या वेळेस आपले साथी असतील, कोण असेल, पंचांच्या भूमिकेत असेल त्यांचा आदर करा. कारण क्रिकेटच्या वर्तुळात क्रिकेटच्या वर्तुळात पाहिलं तर आपण अंपायर्सला देवाचा दर्जा असतो, कारण त्यांचा डिसिजन अंतिम डिसिजन असतो. मात्र कधी कधी ते देखील माणूस आहेत, कधी कधी त्यांचा निर्णय देखील चुकू शकतो. मात्र अंपायरला क्रिकेटच्या पटलामध्ये ज्या ज्या वेळेस मैदानाच्या आतमध्ये एंट्री कराल त्या त्यावेळेस नक्कीच देवाचा दर्जा दिला पाहिजे मित्रांनो. कारण सकाळी आपण घरातून निघाला ज्याप्रमाणे देवाला नमस्कार करतो तसा क्रिकेटच्या वर्तुळात, क्रिकेटच्या पटलामध्ये आपण ज्यावेळेस एंट्री करतो त्या त्यावेळेस पंचांना मात्र देवाची भूमिका द्या आणि त्यांचा निर्णय हा अंतिम निर्णय माना. पुढचा चेंडू घेऊन विजय निघालाय महेशसाठी. स्ट्रेट डाऊन the ground चेंडू टोलवलाय, लॉंग ऑनच्या दिशेने खेळाडू येईल, गॅदर करेल, फेकेल, तोपर्यंत एकेरी धावेवर समाधान. कॅचेटीचा कॉल होता, मात्र संधीचं सोनं आनंदाला करता आलेलं नाही आणि घोषांकी क्षेत्रात एक धाव.
दहा धावा धाव संख्येवर लागल्यात. एक षटकाच्या समाप्तीनंतर अजून देखील सव्वीस धावांची गरज. सहा चेंडू सव्वीस धावांची गरज. छत्तीस धावा जिंकण्यासाठी पाहिजे होत्या बारा चेंडू. ज्या प्रकारे विजयने फलंदाजी केली त्या प्रकारे फलंदाजी करावी लागेल महेश आणि विजयला. एक स्टार खेळाडू आहे स्वराज्य बत्तीस शिळा क्रिकेट असोसिएशन मधील विजय डफळे. आकाश खिलारे पहिल्या मॅच पासून आतापर्यंत पाहिलं, सेकंड मॅच पाहिली तर अगदी रांजणवाडीच्या घशातील जाणारा घास या गोलंदाजाने आपल्या बाजूला वळवला होता. असा गोलंदाज आकाश खिलारे आपल्याला पाहायला मिळतोय. आकाश खिलारे पाहायला मिळतोय आपल्याला गोलंदाजी मार्कवर. चला स्पीडअप घ्या मित्रांनो. आकाश दादा जरा स्पीडअप घ्या, पंच लक्ष द्या, स्पीडअप करा सामन्याला, कारण अजून आपल्याला एक गट पूर्ण खेळवायचा आहे. सुरेख अशी गोलंदाजी, पाच चेंडू आणि सव्वीस धावांची गरज, म्हणजे पाचीच्या पाची चेंडू सीमारेषे पार घालवावे लागतील. हा सामना जर जिंकायचा आणि बक्षीस पात्र फेरीत जायचं आहे तर विजयला मात्र विजयला ते कारनामा मात्र करता आलेला नाही आणि गोल्डन दोन धावा करून तंबूच्या आश्रयाला, सावलीच्या आश्रयाला विजय परतताना. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये जा, थर्टी यार्ड सर्कलच्या आतमध्ये. आउट झालेला खेळाडू थर्टी यार्ड सर्कलच्या बाहेर येण्याआधी नवीन खेळाडू लगेच मैदानाच्या आतमध्ये येऊ द्या. सर्वांनी खेळाडूंनी लक्ष द्या, कारण दुपारचं सत्र चालू झालेलं आहे. एक वाजून पंधरा मिनिटं आतापर्यंत घड्याळात झालेले आहेत. चला गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे आपला स्क्वॉड तयार ठेवायचा आहे मैदानाच्या बाजूला. जसा शेवटचा चेंडू पडेल आपले सर्व खेळाडू लगेच मैदानाच्या आतमध्ये उतरवायचे आहेत.
काय म्हणलं काय म्हणलं? हा
सुरेख अशी गोलंदाजी. आत्ता मात्र सामन्यामध्ये औपचारिकता शिल्लक राहिली की काय, कारण आता मात्र सामन्यामध्ये फक्त आणि फक्त औपचारिकता शिल्लक आहे. दोन चेंडू आणि पंचवीस धावांची गरज आहे.
पळून काढली, पळून मागे नाही गेला, पळूनच एक धाव बाईच्या स्वरूपात. दोन चेंडू आणि पंचवीस धावांची गरज. मोठा फटका आला तरी काही फरक पडणार नाही. आकाश दादा झाला स्पीडअप करा आकाश दादा, कारण दोन चेंडू आणि पंचवीस धावा औपचारिकता आहे फक्त सामन्यामध्ये. आनंदा चेंडू खाली येतोय, मात्र चेंडू जातोय आर पार फरार सीमा रेषे पार. षटकार मिळतील धावा सहा सहा सहा. शेवटचा चेंडू आणि एकोणीस धावे, माफ करा चौकार, एकवीस धावेची गरज. एक चेंडू एकवीस धावांची गरज. सामन्यामध्ये फक्त औपचारिकता शिल्लक आहे. आणि अशा तऱ्हेने या मोतीराम चषक दोन हजार चोवीस पर्व पहिलेचा पहिला बक्षीस पात्र फेरीत जाणारा संघ ठरतोय बी सी सी स्पोर्ट्स भैरववाडी. चला गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे लगेच क्षेत्ररक्षण सजून घ्या. गोल्डन चॅलेंजर्स नाटवडे, चला आपल्या देवाच्या नावाचा जयघोष करताना पाहायला मिळतात. भैरोबाच्या नावानं चांग भलं असा जयघोष मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. का होऊ नये या दिवसाची वाट भैरववाडी संघाने कित्येक दिवस पाहिली होती की आम्ही देखील एखाद्या ट्रॉफीमध्ये जाऊ, बक्षीस पात्र फेरीमध्ये आम्हाला देखील वारंवार अपयश होत होतं, मात्र या वेळेला आम्ही अपयशाला मागे टाकू आणि जिद्द बांधली आणि मैदानाच्या आतमध्ये उतरले आणि करून दाखवलं. बक्षीस पात्र फेरीमध्ये मात्र दखल मारले, धडक मारले, टॉप थ्रीमध्ये धडक मारली.